हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 8वा, अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. 22वा श्लोक वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर भगवान श्रीकृष्ण या 22व्या श्लोकामध्ये अर्जुनाला ज्ञान देताना म्हणत आहेत, पुरुषः स परः पार्थ भक्त्या लभ्य तु अनन्यया यस्य अंतस्थानि भूतानि येन सर्वम इदं ततम. भाषांतर: सर्वांहून श्रेष्ठ असणाऱ्या पुरुषोत्तम भगवंतांची प्राप्ती अनन्य भक्तीनेच होते. ते जरी आपल्या धामामध्ये विराजमान असले तरी ते सर्वव्यापी आहेत आणि सर्व काही त्यांच्या ठाई स्थित आहे. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश देताना म्हणत आहेत की सर्वांहून श्रेष्ठ असणारे जे पुरुषोत्तम भगवंत आहेत त्यांची प्राप्ती अनन्य भक्तीनेच होते. तर पहिले जर शब्द आपण बघितले तर बघा, पुरुषः स परः पार्थ. पार्थ म्हणजे हे पृथा पुत्र, कुंतीपुत्र अर्जुना. पुरुष स परः, तर सर्वांहून श्रेष्ठ असणारे हे जे पुरुषोत्तम भगवंत आहेत ते भक्त्या लभ्य तू अनन्यया, अनन्य भक्तीनेच असे भगवंत आहेत ते प्राप्त होतात. आणि दुसऱ्या ओळीत दिलं आहे यस्य अंतस्थानी भूतानी, म्हणजे सर्व काही भगवंतांच्या ठाई स्थित आहे. येन सर्वम इदम ततम, भगवंत आहेत ते सर्वव्यापी आहेत. तर भगवान श्रीकृष्ण आता इथे त्यांचं जे भगवत धाम आहे त्याची कशा रीतीने कोण प्राप्ती करू शकतो याबद्दल सांगतात. तर अनन्य भक्ती म्हणजेच शुद्ध भक्ती, म्हणजेच केवल भक्ती. तर अशी भक्ती करणारा जो भक्त आहे तो भक्ती भावनेने भगवान श्रीकृष्णांची मोठ्या प्रेमाने सेवा करतो, सेवा करण्यात सतत मग्न असतो. आणि त्याचं ध्येय काय आहे जीवनाचं? मला भगवान श्रीकृष्णांच्या चरणांप्रती प्रेम प्राप्त करायचं आहे. ही एकमेव इच्छा, ध्येय, उद्देश भक्तिमय सेवा करण्यामागचा असतो. आणि अशा व्यक्तीला, अशा भक्ताला भगवंत जे सर्वांहून श्रेष्ठ आहेत, पुरुषोत्तम भगवंत आहेत, त्यांची प्राप्ती होते. तर गीताभूषण टीका आहे. श्रील बलदेव विद्याभूषण या 22व्या श्लोकाबद्दल लिहितात, भगवंतांची प्राप्ती कशा रीतीने करू शकतो हे या श्लोकात सांगितले आहे. 8.14 मध्ये या अनन्य भक्तीचे वर्णन भगवान श्रीकृष्णांनी केले आहे. तर ह्या 22व्या श्लोकात जो शेवटचा शब्द आहे अनन्यया, म्हणजेच काय आहे, अनन्य, विशुद्ध किंवा अविचलित अशी जी भक्ती आहे त्याबद्दल भगवान श्रीकृष्णांनी याच अध्यायामध्ये 14व्या श्लोकात वर्णन केलं आहे. अनन्य चेताः सततम यो मां स्मरति नित्यशः तस्य अहं सुलभः पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. हे पार्था, जो अनन्य भावाने विचलित न होता सतत माझे स्मरण करतो त्याला प्राप्त होण्यास मी सुलभ असतो, कारण तो निरंतर भक्तियोगात रममाण झालेला असतो. तर अशी ही जी अनन्य भक्ती आहे त्यानेच आपण भगवंतांची प्राप्ती करू शकतो, भगवंतांचं धाम प्राप्त करू शकतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजवतात की मी अनन्य भक्तीनेच प्राप्त होतो, परंतु योग मिश्रित भक्तीद्वारे मला प्राप्त करणे कठीण आहे. तर योग मिश्रित भक्तीबद्दल आपण आधीच चर्चा केली होती. भगवंतांनी सांगितलं होतं की जो योग मिश्रित आहे, बघा आपण काही श्लोकांच्या आधी ती चर्चा झाली होती. 10व्या श्लोकामध्ये अंतकाळी दोन भुवयांमध्ये प्राणवायूला स्थित करतो वगैरे आहे. तर हे सगळे जे आहेत योग अभ्यास करणारे त्यांच्याबद्दल ती चर्चा होती. नंतर 11व्या श्लोकामध्येही जे षट चक्र योग करणारे जे अष्टांग योगी आहेत त्यांच्याबद्दल चर्चा केली होती. तर ते काही शुद्ध भक्ती करत नाहीयेत, तर ते कसे आहेत, योग मिश्रित भक्ती करतायत. तर अशी भक्ती केली, योग मिश्रित भक्ती केली तर भगवंतांना प्राप्त करणं कठीण आहे. मात्र अनन्य भक्ती केली, केवळ भगवान श्रीकृष्णांचीच मोठ्या प्रेमाने सतत भक्ती करत राहिला तर मग भगवंत प्राप्त होऊ शकतात.
वैष्णवाचार्य समजवतात की शुद्ध अनन्य भक्तीद्वारे भगवत प्राप्ती सुलभ आहे. नवविधा भक्ती, त्यामध्ये काय काय येतं? श्रवण, कीर्तन, स्मरण, वंदन, अर्चन, पादसेवन, दास्य, साख्य, आत्मनिवेदन, ही सगळी नवविधा भक्तीची सगळी कार्य आहेत. तर ही केल्यामुळे मनुष्याला भगवंतांची प्राप्ती होते. तर आता हा जो श्लोक आपण 22वा वाचतो आहोत त्याच्या दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणत आहेत, सर्व काही माझ्यात स्थित आहे, मी सर्वव्यापी आहे. संपूर्ण ब्रह्मांड आहे ते भगवंतांनी व्यापलेलं आहे. तर त्याबद्दल समजवलं जातं की या जगतात आपण जे काही बघतो आहोत ते सगळं काही काय भगवंतांचीच शक्ती आहे. आणि भगवंत परमात्मा रूपामध्ये प्रत्येक जीवाने धारण केलेलं जे शरीर आहे त्यातील हृदयात राहतात. आणि दुसरं काय, या अख्ख्या जगतातल्या सृष्टीतल्या प्रत्येक अणूमध्ये सुद्धा भगवंत परमात्मा रूपात राहतात. तर अशा प्रकारे भगवंतांनी सगळं व्यापून टाकलेलं आहे, व्यापलेलं आहे. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात, गोपाल तापनी उपनिषदात सांगितलं आहे की एको वशी सर्वगः कृष्ण इडय एकोपी सन बहुधा यो वभाती. भगवान श्रीकृष्ण जरी एका स्थानी स्थित असतात तर भगवंत कुठे असतात? गोलोक वृंदावन या आध्यात्मिक जगतातील सर्वोच्च स्थानी जरी स्थित आहेत तरीही भगवंत सर्वव्यापी आहेत. जरी भगवंत एक आहेत तरी भगवंतांनी स्वतःला अनेक रूपांमध्ये व्यक्त केलं आहे. तर हे सगळं गोपाल तापनी उपनिषदात म्हटलेलं आहे. महानारायण उपनिषदात 13व्या श्लोकात लिहिलं आहे, वृक्ष इव स्तब्धो दिवि तिष्ठत्य एकस्य तेनेद पूर्ण पुरुषेण सर्वम. तर या श्लोकाचा अर्थ लिहिला आहे, तो वाचते आहे. पूर्ण पुरुष भगवान श्रीकृष्ण यांची तुलना एका निश्चल, स्तब्ध आणि अनेक प्रकारच्या पाने, फुले, फळे असणाऱ्या वृक्षाबरोबर केली आहे. तर या श्लोकामध्ये काय सांगितलंय महानारायण उपनिषद श्लोकात की एक वृक्ष आहे, तर तो वृक्ष आहे तर त्याची तुलना केली आहे. ते कोण आहेत? पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहेत. म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवंत हे एका वृक्षाप्रमाणे आहेत. कसा आहे तो वृक्ष? निश्चल आहे, एकाच जागी स्तब्ध उभा आहे. त्याची अनेक प्रकारची पाने, फुले, फळे आहेत आणि तो असा त्याचा वृक्षाचा विस्तार पसरलेला आहे.
तर हे सगळं जे ब्रह्मांड आहे ते जसा हा वृक्ष एका जागी आहे आणि त्यांनी खूप जागा विस्तार, खूप ठिकाणी तो असा विस्तार पावलेला आहे, तसंच भगवंत जरी एका ठिकाणी आहेत तरी हे संपूर्ण ब्रह्मांड भगवंत व्यापून टाकतात. तर असं जे भगवंतांबद्दलचं ज्ञान आहे ते आपण अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून वैदिक शास्त्रातून घ्यायला पाहिजे. तर एक भक्त एकदा असा प्रचार करत असताना एक माणूस त्यांना भेटला आणि म्हटला की तुम्ही म्हणता की मंदिरात या, आम्ही खूप सुरेखरित्या भगवंतांची सेवा वगैरे करतो, तर या तुम्ही मंदिरात. तर अहो, हे मंदिरात कशाला जायला पाहिजे, मंदिरात जाण्याची आवश्यकता काय आहे, भगवंत तर सर्व ठिकाणी आहेत. तर हा भक्त होता, खूप चतुर होता. त्याने सांगितलं की तुम्हाला कोणी सांगितलं हो की भगवंत सगळ्या ठिकाणी आहेत? मला तर भगवंत सर्वत्र दिसत नाही आहेत. तुम्ही कुठच्या आधारावर, कुठच्या ग्रंथाच्या आधारावर म्हणता की भगवंत सर्वत्र आहेत? तर समोरचा माणूस आता विचार करायला लागला. बराच विचार केल्यावर त्या माणसाने सांगितलं, अहो भगवद्गीतेत भगवंतांनी सांगितलं आहे ना की ते सर्वत्र आहेत. तर हे भक्त त्या माणसाला उत्तर देताना म्हटले की भगवंत तर भगवद्गीतेत हे सुद्धा म्हणतात, पत्रम पुष्पम फलम तोयम, तू प्रेमाने भक्तिभावाने मला एखादे पान, फूल, फळ, थोडेसे पाणी अर्पण कर तर ते मी स्वीकारतो. आणि भगवंत तर भगवद्गीतेत पुढे हेही म्हणतात 18व्या अध्यायात की तू पूर्णपणे मला शरण ये. तर भगवद्गीतेत तर भगवान श्रीकृष्णांनी अनेक सारे उपदेश दिलेत, तर मग तुम्ही त्यातले फक्त एकच उपदेश स्वीकारतायत आणि म्हणतात की भगवंत सर्वत्र आहेत, मग मंदिरात जायची काय आवश्यकता आहे? पण तुम्ही जाणून घ्या, तेच भगवंत अर्चविग्रहाच्या रूपात मंदिरातील भगवंतांच्या मूर्तीतही आहेतच ना. भगवंतांचं हे अर्चविग्रह रूप आहे ते आपल्या सगळ्या भक्तांकडून प्रेम स्वीकारण्यासाठी, सेवा स्वीकारण्यासाठी आहे. तर या विग्रहांच्या रूपाद्वारे भगवंत भक्तांच्या सेवा स्वीकारतात आणि प्रेमाचं आदान प्रदान करतात. मग भगवंतांची सेवा करण्यासाठी, भगवंतांचं सुंदर दर्शन घेण्यासाठी आणि भगवंतांच्या प्रेमाचा स्वीकार करण्यासाठी आपण सगळ्यांनी मंदिरात जायलाच पाहिजे ना. असं या भक्तांनी जेव्हा समोरच्या माणसाला सांगितलं तेव्हा त्या माणसाला ते पटलं आणि त्यांनी मग दर रविवारी मंदिरात यायला सुरुवात केली, भक्तांकडून मार्गदर्शन घेतलं आणि आता त्यांनी जप सुद्धा सुरू केला आहे. तर असं हे जे भगवंतांविषयीचं जी माहिती आहे ती आपल्याला या वैदिक शास्त्रातनं आणि अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून प्राप्त होते. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली इथे वाचून पूर्ण झाली आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.